कधी विचार केलाय की जेव्हा जगात पाप वाढतं, अन्याय आणि अधर्म लोकांना त्रास देऊ लागतो, तेव्हा काय होतं? कोण वाचवतं या सृष्टीला? आपली हजारो वर्षांची संस्कृती सांगते की या सृष्टीचे पालन करते भगवान विष्णू. प्रत्येक युगात धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी अवतार घेतात. श्री भगवद्गीतेतील त्यांचं वचन प्रसिद्धच आहे, यदा यदा हि धर्म. पण त्यांचे हे दहा मुख्य अवतार म्हणजे Dashavatar केवळ धार्मिक कथा आहेत का, की यात काहीतरी वेगळं, काहीतरी खोलवर दडलेलं आहे? मत्स्य, कूर्म, वराह या प्राण्यांच्या अवतारापासून राम कृष्ण या मानवी अवतारापर्यंतचा हा प्रवास आपल्याला काय सांगतो? आज उलगडावर आपण याच दशावताराच्या कथा आणि त्यामागे दडलेल्या उत्क्रांतीच्या सिद्धांताशी असलेल्या आश्चर्यकारक नात्याचा ulgada करणार आहोत. चला तर मग सुरू करूया हा अद्भुत प्रवास. सृष्टीचे पहिले रक्षक मत्स्य, कूर्म आणि वराह. गोष्ट सत्ययुगाची. वैवस्वत मनु नदीत तर्पण करत असताना त्यांच्या ओंजळीत एक छोटा मासा आला. त्याने राजाकडे जीवनदान मागितले. राजाने त्यांना कमंडलूत ठेवले. पण एका रात्रीत तो मासा इतका मोठा झाला की त्याला समुद्रात सोडावे लागले. तेव्हा त्या माशाने आपले विराट रूप प्रकट केले. ते होते भगवान विष्णू. भगवान विष्णूंनी सांगितले, सात दिवसांनी महाप्रलय येईल. तुम्ही एक मोठी नाव तयार करा आणि सप्तर्षी सर्व प्रकारचे बीज आणि प्राण्यांना घेऊन त्यात बसा. मी तुमचे रक्षण करेन. आणि झालेही तसे. मत्स्य अवताराने त्या नावेला वाचून पृथ्वीवर जीवसृष्टी पुन्हा सुरुवात केली. हा अवतार म्हणजे पाण्यातील जीवनाचा प्रारंभ. कूर्म अवतार. श्रीहीन झालेल्या देवांना अमृत मिळवण्यासाठी भगवान विष्णूने समुद्र मंथनाचा सल्ला दिला. मंदार पर्वताची रवी आणि वासुकी नागाची दोरी केली, पण पर्वत समुद्रात बुडू लागला. तेव्हा भगवान विष्णूंनी एका विशाल कासवाचे म्हणजेच कूर्म रूप घेतले आणि तो पर्वत आपल्या पाठीवर उचलला. त्यांच्या या स्थिर आधारावरच समुद्र मंथन शक्य झाले. हा अवतार म्हणजे पाण्यातून जमिनीवर येणाऱ्या उभयचर जीवाचे प्रतीक आहे. वराह अवतार. हिरण्याक्ष नावाच्या राक्षसाने पृथ्वीला समुद्राच्या तळाशी नेऊन लपवले. तेव्हा पृथ्वीला वाचवण्यासाठी भगवान विष्णूंनी वराह म्हणजेच डुकराचे रूप धारण केले. त्यांनी आपल्या सुळ्यांनी पृथ्वीला समुद्रातून बाहेर काढले आणि हिरण्याक्षाचा वध केला. हा अवतार म्हणजे पूर्णपणे जमिनीवर राहणाऱ्या भूचर प्राण्याचा उत्क्रांतीचा टप्पा. मानवाकडे संक्रमण. नरसिंह आणि वामन. हिरण्यकश्यपूने ब्रह्मदेवाकडून विचित्र वरदान मिळवले होते.
मृत्यू दिवसा नको, रात्री नको, घरात नको, बाहेर नको, माणसाकडून नको, प्राण्याकडून नको, शास्त्राने नको, अस्त्राने नको. यामुळे तो अमर झाल्याच्या गर्वात होता. पण त्याचाच मुलगा प्रल्हाद विष्णू भक्त निघाला. संतापलेल्या हिरण्यकश्यपूने जेव्हा विचारले, या खांबात आहे का तुझा विष्णू, तेव्हा तो खांब फोडून एक रूप प्रगट झाले. अर्धे शरीर सिंहाचे, अर्धे मानवाचे. ते होते नरसिंह. त्यांनी हिरण्यकश्यपूला संध्याकाळच्या वेळी राजवाड्याच्या उंबरठ्यावर आपल्या मांडीवर घेऊन आपल्या नखांनी त्याचा वध केला आणि वरदानाच्या सर्व अटी पाळल्या. हा अवतार म्हणजेच प्राण्यांपासून मानवाकडे होणाऱ्या संक्रमणाचे प्रतीक आहे. वामन अवतार. राजा बळी दानशूर होता, पण त्याला अहंकार झाला होता. त्याने तिन्ही लोकांवर ताबा मिळवला. तेव्हा भगवान विष्णूंनी एक लहान बटू ब्राह्मणाचे वामन रूप घेतले आणि त्याच्याकडे फक्त तीन पावले जमीन दान म्हणून मागितली. बळीने हसून होकार दिला. वचन मिळताच वामनाने विराट रूप धारण केले. एका पावलात पृथ्वी, दुसऱ्या पावलात स्वर्ग व्यापला, तिसरे पाऊल ठेवण्यासाठी बळीने आपले मस्तक पुढे केले. हा अवतार म्हणजे बटू किंवा अविकसित आदिमानवाचे प्रतीक आहे. सुसंस्कृत मानवाचा विकास. परशुराम, राम आणि कृष्ण. परशुराम अवतार. जेव्हा क्षत्रिय राजे उन्मत्त झाले आणि प्रजेवर अत्याचार करू लागले, तेव्हा भगवान विष्णूंनी परशुराम म्हणून जन्म घेतला. ते ब्राह्मण होते, पण कर्माने क्षत्रिय. वडिलांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी त्याने पृथ्वीवरून दुष्ट क्षत्रियांचा एकवीस वेळा संहार केला. हा अवतार म्हणजे हातात शस्त्र घेऊन जंगलात राहणाऱ्या आक्रमक मानवाचे प्रतीक आहे. राम अवतार. त्रेतायुगात रावणाचा नाश करण्यासाठी भगवान विष्णूंनी राम म्हणून जन्म घेतला. ते मर्यादा पुरुषोत्तम होते. एक आदर्श पुत्र, पती आणि राजा. त्यांनी नियम आणि कायद्याचे पालन करत एक आदर्श समाज म्हणजेच रामराज्य स्थापन केले. हा अवतार म्हणजे नियम आणि समाजात राहणाऱ्या संस्कृत मानवाचे प्रतीक आहे. कृष्ण अवतार. द्वापर युगात भगवान विष्णूंनी कृष्ण म्हणून अवतार घेतला. कृष्ण हा एक कुशल राजकारणी, महान तत्वज्ञ आणि मार्गदर्शक होता. त्यांनी महाभारताच्या युद्धात पांडवांना विजय मिळवून दिला आणि अर्जुनाला गीतेचे ज्ञान दिले. हा अवतार म्हणजे राजकारण, समाजकारण आणि तत्वज्ञान जाणणाऱ्या प्रगत मानवाचे प्रतीक आहे. आत्मज्ञान आणि भविष्य. बुद्ध अवतार. जेव्हा समाजात कर्मकांडाच्या नावाखाली हिंसा वाढली, तेव्हा भगवान विष्णूंनी लोकांना अहिंसा आणि करुणेचा मार्ग दाखवण्यासाठी गौतम बुद्ध म्हणून जन्म घेतला. त्यांनी दुःखाच्या मुळाशी जाऊन त्यावर मात करण्याचा मार्ग म्हणजे आत्मज्ञानाचा मार्ग दाखवला. हा अवतार म्हणजे भौतिकतेच्या पलीकडे जाऊन आत्मिक विकास साधणाऱ्या मानवाचे प्रतीक आहे. कल्की अवतार.
आणि शेवटचा दहावा अवतार जो अजून व्हायचा आहे. ग्रंथानुसार कलयुगाच्या शेवटी जेव्हा पाप शिगेला पोहोचेल तेव्हा भगवान विष्णू कल्की म्हणून अवतार घेतील. ते एका पांढऱ्या घोड्यावर स्वार होऊन हातात तलवार घेऊन दुष्टांचा नाश करतील आणि पुन्हा सत्ययुगाची स्थापना करतील. हा अवतार भविष्याची आशा आणि एक चक्राच्या समाप्तीचे प्रतीक आहे. तर मित्रांनो, आता या प्रवासाकडे पुन्हा एकदा पहा. मत्स्य पाण्यातला जीव, कूर्म पाण्यात आणि जमिनीवर राहणारा उभयचर, वराह जमिनीवरचा प्राणी, नरसिंह अर्ध प्राणी अर्ध मानव, वामन अविकसित मानव, परशुराम अवजार वापरणारा आक्रमक मानव, राम सामाजिक नियम पाळणारा सुसंस्कृत मानव, कृष्ण राजकारण आणि तत्वज्ञान जाणणारा प्रगत मानव, बुद्ध आत्मज्ञानी मानव. हा क्रम तुम्हाला डार्विनच्या थेरी ऑफ इव्होल्युशन म्हणजेच उत्क्रांतीच्या सिद्धांताची आठवण करून देत नाही का? हजारो वर्षापूर्वी आपल्या पूर्वजांनी हा जैविक आणि सामाजिक उत्क्रांतीचा क्रम मांडला होता का? हा निव्वळ योगायोग आहे की यात विज्ञानाचा सखोल अभ्यास दडलेला आहे? दश अवताराची कथा ही केवळ देवाची नाही, तर ती जीवसृष्टीच्या आणि मानवतेच्या विकासाची कथा आहे. याचा विचार नक्की करा. तुम्हाला यापैकी कोणत्या अवताराची कथा सर्वात जास्त प्रेरणादायी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा ulgada आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ulgada चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात एक नवीन रहस्यासोबत. धन्यवाद.